अभ्यास चालू आहे दीदीचा आणि संत्रा खाल्ले आणि हे सगळं असं फेकून टाकलेलं आहे.
फेकून नाही टाकली, नंतर उचलणार आणि आता अभ्यास लिहिते म्हणून तसंच ठेवलंय.
हो का, बरं ठीक आहे. हे बघा सकाळची शापूची भाजी आता एवढी उरलेली आहे. माझा पण नाश्ता झाला, ते काढून ठेवते भांडे घासायला मला. बाईच्या पप्पाने काय आणलं? बटाटा कसा किलो आणला?
50 घेतला डायरेक्ट.
50ला किती? 1.5 किलो.
काय नाही का,
हे चपाती आणि भात वरती टाकायचे. कांदे पण घेऊन आले, मिरची घेऊन आले, अजून काय, भेंडी.
भेंडी, वांग, अद्रक,
वांगे,
हां,
टमाटा, कांदा आणि बटाटा.
म्हणजे 150-200 रुपयाचं सामान आणलं, म्हणजे 220 रुपयाचं सामान.
220 रुपयाचं टोटल.
अरे वा, चला जाऊ द्या. मिरच्या छान आणले तो, मस्त आणले. व्हिडिओ बंदच आणि व्हिडिओ चालू केलं तर. तर हे बघा पिवळा बटाटा बनवायचा आहे. तर हे बघा कांदा टाकते, तेल ठेवले मी इथं, उडते तेल. हे दुपारचा टायमिंग आहे, आता 2 वाजून चालल्यात. बघा कांदा लाल होतोय, लाल म्हणजे लईच लाल झाले. बघा मी मसाला केलाय, त्याच्यात कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरं वगैरे टाकलेलं आहे. आमचा जरा मिक्सर पण खराब झाले वाटतं, तर नीट नाही दळल्या जात. तर मस्त कांदा लाल झाले, बटाटे सोलून ठेवले मी. मिक्सरचं हेच तुटलं बघा, आतमधलं गोल गोल फिरतं ना ते तुटलं.
काय तुटलं? तुटलं की कसं मिक्सर होणार?
आणि मी टाकले आता याच्यात. नाही होत पण गेल नाही होत काय, गेलोच पण असंच झालं.
हे फेकून
पण काय करायचं, इलाज नाही. आत्ता बघितला ना मी, म्हणलं काय खडक म्हणून पडलं, पण तो तुटलेला आवाज नाही आला ग खडक म्हणून.
आता तुटला.
हे बघा पिवळा बटाटा मस्तपैकी वास छान येतो देतो. करकर नाही होणार, नका टेन्शन घेऊ, कारण गेलोच पण असंच तुटलं होतं, पण काय एवढं नाही झालं. तर हे पिवळा बटाटा करते. चुप बस, तिला वासच येत नाही म्हणून मलाच वास येतोय. हा ड्रेस घातलाय खरं मी, पण हा
मला हे ना ह्याचा वास येतोय, कांदा फ्राय झालेला.
तर हा ड्रेस घातलाय, खूप दिवसांनी घातलाय मी हा ड्रेस. हे बघा, तर काय वाटायला लागलंय मला असं लय का कसं तरीच वाटायला लागलंय. आता हा काढून टाकते ड्रेस. चला जरा भाजी करते 2 मिनिटं. तर हे बघा ऑलमोस्ट भाजी झाली आपली. ह्याला ना म्हणजे नाही का बटाटे थोडं थोडं शिजले नव्हते ना, तर बारीक बारीक कापण्यातच लय वेळ गेला माझा. तर एक हातात मोबाईल पकडले, पाहू शकता तुम्ही. आता हे खाऊन पण बघते मी, म्हणजे नाही का कचकच लागते का, तर मला माहिती आहे नाही लागत, पण तरी पण म्हणलं नाही का.
तर मस्तपैकी फ्राय करून घेतलंय बघा कसं मस्त वाटतंय. तर बघते कसं लागतंय कसं नाही. हे बघा एवढीशी घेतले मी, खाते आता.
भाजी पण टाकू.
मस्त झाली भाजी, तिखट झाली जरा पण मस्त झाले. तर मित्रांनो काय घालायचं प्रश्न पडलाय मला. हा ड्रेस लईच मला वाटतं माझी तब्येत लई वाढली, तर हा ड्रेस लईच फिट वाटायला लागलाय मला. तर हा ड्रेस काढून फेकते आणि काय घालू मला आता, साडी घालू का ड्रेस घालू का काय घालू. अवतार चेंज करते, झोपले होते मी. कसं झालंय बघा, केस बिस जाऊ दे, हे ओके घरातच आहे, कोण बघणार आहे मला. <laughs> तर आता बघू साडी तरी घालते नाही तर ड्रेस तरी घालते. ड्रेस माझ्याकडे किती 5-7 ड्रेस आहेत सगळे कपाट भरून. आता कपाट दाखवलं ना, कपाटात लय पसारा आहे, त्याच्यामुळं कपाट नाही दाखवणार मी तुम्हाला. बघू साधी सिंपल साडी घालते नेक्स्ट, नाही लगेच बघा थोड्या वेळाने. हे बघा आवरता आवरता फार संध्याकाळ झालं, म्हणजे 5:30 वाजून गेले, म्हणजे 5:30 5:45 झाले. बघा कसला अंदाज झालाय. मम्मा मला चहा गरम करून दे, चल चला. आता मला ट्युशनला जायचं आहे, एक दोन रील बनवले आणि त्याच्यानंतर आता सगळे काढून टाकते. असं एवढं आवरून जाणं चांगलं नाही, योग्य नाही. म्हणजे आपण ट्युशनला जातो ना असं नाही का, सणसूद नाही आज. रील बनवण्यासाठी आवरावं लागतं संध्याकाळचं, तुम्हाला तर माहिती आहे. कधी कधी दुपारी बनवते, कधी कधी संध्याकाळी बनवते, कधी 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 बनवतच नाही. कधी कधी पार 10-11 वाजता पण रील बनवते बरं का मी. म्हणजे असं टायमिंगच फिक्स नाही माझं, जसं टाईम भेटेल तसं. आणि कधी कधी ना मला दुपारचं ना एवढी झोप येते, एवढी झोप येते, काय सांगू तुम्हाला, लय झोप येते. मग मी झोपते, झोप महत्त्वाची असते आहे का नाही. कारण मला झोपायलाच रात्री बघा 11 कधी कधी 12 वाजतात, त्यामुळे झोप होत नाही आणि त्यामुळं परत सकाळी लवकर उठावं लागतं, त्यामुळे एवढं टाईमच भेटत नाही मला. सकाळी यांची शाळा असते ना, त्यामुळं लवकर उठावं लागतं. मग घरातले कामं दिवसभर कामं संपत नाही, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. त्यामुळं मी काय करते आता दुपारचं झोपते ना, त्यामुळं रील बनवायलाच टाईम भेटत नाही. आणि रील कधी कधी मधी 2-2 3-3 कधी कधी 4-4 दिवसाचं पण मी गॅप घेत असते. आणि ते असं आहे ना, ते इन्स्टाचं गॅप घेतलं की ते आकडंच वाढत नाही, तिथं लय प्रॉब्लेम. आणि काय सांगायचं, व्हिडिओ बनवायचं म्हटलं तरी काय तोंडाचे गप्पा आहेत का, टाईम काढावं लागतं प्रत्येक गोष्टीला, टाईम काढा बनवा. आणि प्लस यूट्यूबला पण रोजच्या रोज व्हिडिओ सोडावंच लागतं, नाही सोडलं की झालं ढासळलं तिथलं. एक तर ते माझं वॉच टाईम पण भरणा झाले, किती प्रॉब्लेम आहे, किती प्रॉब्लेम आहे जिंदगीत, हे प्रॉब्लेम झाली माझी तर काय सांगायचं. चला तर तुम्हाला मी म्हणलं होतं <laughs> थोड्या वेळात दाखवते, कसलं थोड्या वेळात काय होते. Thank you बाळा. या चहा प्यायला, चहा करून ठेवला होता फक्त.
मीनीच केलं होतं.
हा म्हणजे मम्मीनेच केला होता, म्हणजे मी सांगितलं होतं मम्मा असं कर म्हणून. हे बघा कानातले वगैरे लावले मी, कशी वाटते कमेंटमध्ये सांगा मला. चहा प्यायला बोला मला.
या चहा प्यायला.
ड्रेस काढून टाकला मी, काय धड दिसत नव्हतं मला, उगाच आपला घालायचं म्हणून घातला होता, है का नाही. दीदी म्हणली ड्रेस काढून टाक मम्मी. बरं मी साडीतच चांगली वाटते ना.
काय ड्रेसमध्ये तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ड्रेस का साडी?
काय काय ड्रेसमध्ये पण छान दिसते आणि काय काय साडीमध्ये पण. ते सिंपल साडी आहे, मम्मा म्हणली ही साडी घालतो आज, तर आज घातले मी, रील वगैरे बनवले, बघा मग रील. चला आता या चहा प्यायला, मी चहा पिते, मला पण उशीर झाले. चला तर मग
Bye bye.
Bye bye.